Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
नमस्कार. मुंबईतील माझ्या मराठी बांधवांनो आणि सर्व धर्मीयांना या निवडणुकीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र गुजरातमधून सुरू झालेलं आहे. आपल्याला आपली मुंबई ही हक्काची राजधानी आपल्याला टिकवायची आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ती मुंबई तोडू द्यायची नाही. आणि मुंबई आणि महाराष्ट्र तोडण्यासाठी षडयंत्र या कृष्णाजी पंतांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून प्रथम त्याने घात घाव घातला तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावरती. त्यांच्या कुटुंबावर घाव घालून त्यांच्यामध्ये त्यांनी षडयंत्र नेमून भावबंदकी सुरू केली. आणि भावबंदकी सुरू झाल्याच्यानंतर उतार वयामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला शिवाजी पार्कच्या तीर्थावरती महाराष्ट्राला त्यांनी उद्धव ठाकरे हा आपला मुलगा गा समाजसेवेसाठी अर्पण केलेला आहे. आणि त्याच उद्धव ठाकरेला घेऊन आज आपण आपली शिवरायांची शपथ घेऊन शिवरायांना साक्ष मानून आपण आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे. या राजकारणामध्ये स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी राष्ट्राची इब्रत गेली तरी चालेल, राष्ट्रातील सैनिक, मिलिटरीवाले सैनिक, आपले जवान धारातीर्थी पडले तरी चालतील, पण पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आम्हीच सज्ज आहोत, आमचा भारतीय जनता पक्ष सज्ज आहे, हे दाखवण्याचं षडयंत्र ही नतद्रष्ट असणारी माणसं करू पाहत आहेत. कारण आपल्याला मागचा इतिहास आठव आठवा आपण पुलवामा सीमेवरती त्यावेळी राज्यपाल सत्यपाल सिंग यांनी केंद्रीय संरक्षण मंत्र्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही या ठिकाणच्या जवानांना हेलिकॉप्टरने नेण्यासाठी आपण हेलिकॉप्टर पाठवावे, पण त्या केंद्रीय मंत्र्याने हेलिकॉप्टर त्यावेळी या मोदी सरकारमधल्या केंद्रीय मंत्र्याने हेलिकॉप्टर पाठवलं नाही. त्यावेळी त्यांना नाईलाज म्हणून वाहनातून प्रवास करावा लागला आणि वाहनातून प्रवास करत असताना पाकिस्तानी सैनिकांनी आपल्या चाळीस सैनिकांना धारातीर्थी पाडलं आणि त्यांच्यावरती राजकारण करून मागची लोकसभेची निवडणूक ही मंडळी जिंकलेली आहे. मग एका बाजूला आपले जवान धारातीर्थी पाडायचे, पाडण्यासाठी सहकार्य पाडू नये म्हणून सहकार्य करायचं नाही आणि एका बाजूला ते पडल्यानंतर त्यांच्या नावावरती मतं मागण्यासाठी ही मंडळी पुढे सरसावतात आणि आपण देशासारखा अभिमान बाळगणारे मतदार यांना भावनेच्या आहारी जाऊन मतदान करतो. पण ह्यांचे कुटील डाव जे असतात हे आपल्या लक्षात येत नाहीत. आपण जर त्याचा अभ्यास केला तर आपल्याला ते निश्चित लक्षामध्ये येईल. ज्यावेळी मुंबईमध्ये दंगल झाली त्यावेळी मुंबईतल्या दंगलीमध्ये मराठी माणसाला आणि सर्व धर्मीयांना, मग तो गुजराती असेल, मारवाडी असेल किंवा परप्रांतीय असेल, तो हिंदू होता आणि त्याला वाचवण्यासाठी शिवसैनिकच छातीची कोट त्या ठिकाणी ढाल करून उभे राहिले आणि त्याने मराठी माणसाला सर्व धर्मीयांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी केलेलं आहे, हे विसरू नका. मुंबईत नोकरी मिळाली पाहिजे तर आधार होता शिवसेनेचा, मुंबईत घर मिळालं पाहिजे आधार होता शिवसेनेचा, मुंबईतली आपली बायका मुलं सुरक्षित राहिली पाहिजे आधार होता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा. तीच शिवसेना आज फोडायची आणि भावबंदकी निर्माण करायची. मग एका बाजूला शिवसेनेचं बाळासाहेबांनी दिलेलं व्रत हाताशी धरून मनामध्ये बाळगून उरामध्ये बाळगून उद्धव ठाकरेने लढा उभारायचा आणि मैदानामध्ये उतरायचं आणि त्याला शह देण्यासाठी राज ठाकरेला त्याच्या चुलत भावाला उभं करायचं आणि त्याच्यावरती मुंबईची जबाबदारी सोपवायची. गोडस नावाने त्या ठिकाणी भाऊबंदकी निर्माण करून मुंबई तोडण्याचं आणि मुंबई फोडण्याचं काम हे षडयंत्र हे भाजपवाली मंडळी करू पाहत आहेत. आपण त्याला बळी पडू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपापसामध्ये वाद आहेत, आमचेही मतभेद आहेत, वेगवेगळे ह्या चारही पक्षामध्ये आमचे मतभेद आहेत. उद्या नगरपालिकेचा नगरसेवक असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, ग्रामपंचायतीचा सरपंच असेल, निवडून येण्याची प्रत्येकाची इच्छा असते. मग ते काँग्रेसवाली मंडळी असतील त्या ठिकाणी काँग्रेसवाली मंडळी असतील, त्या ठिकाणी अन्य पक्षाची मंडळी असतील, वेगवेगळ्या पक्षाच्या मतामध्ये आपले मतभेद कार्यकर्त्यांचे जरूर आहेत, पण त्याचाच फायदा ही धुरंधर माणसं आमचीच माणसं आमच्यावरती फोडून गद्दारांना आपल्या विरोधामध्ये उभे करून पैशाचे आमिष दाखवून त्या ठिकाणी आपल्या अंगावर सोडून महाराष्ट्र भंगवण्याचं काम ही मंडळी करतायत. त्याला थोपवण्याची एकच संधी आपल्याला वीस तारखेला आहे मराठी बांधवांनो आणि सर्व धर्मियांनो, लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीमध्ये देशासाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेल्या शिवसेनेसाठी आपल्याला मतदान हे करायचं आहे. ते हे मतदान आपण मशालीला करायचं आहे. आपल्याला मतदान आपल्या भागामध्ये हातालाही करायचं आहे. आपल्या भागामध्ये आपल्याला मतदान हे तुतारीला करायचं आहे. पक्षीय मतभेद बाजूला ठेवा आणि सगळेजण एक व्हा आणि हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावला हे जे आहे वाक्य ते आपण सिद्ध करूया अशी विनंती मी आपल्याला या निमित्ताने करू इच्छितो आहे. आम्ही लढलो, लढत राहणार. आम्ही लढण्यासाठी जन्माला घेतला, छत्रपतींचं नाव घेतलं, त्या छत्रपतींना अपमानित करण्याचं काम कोशागिरीच्या माध्यमातून ह्याच भाजपने केंद्रातून केलेलं हे लक्ष विसरू नका. सीमा प्रश्नामध्ये साडेतीन लाख आज मराठी माणसं अडकून ठेवलेली आहेत, ते ह्या भाजपने ठेवलेले आहेत. सीमा प्रश्नामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये फूट पडण्याचं काम ह्याच भाजपने केलं. अरे गोव्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये गोमंतक पक्ष, मराठी माणसाचा पक्ष फोडण्याचं काम गोव्यात ह्याच भाजपने केलं. या ठिकाणी आपण गाईला देवी मानतो, गाईला आपली आई मानतो, पण त्याच आईची कत्तल आज गोव्यामध्ये केली जाते आणि खुलेआम सर्टिफिकेट देऊन, लायसन देऊन त्या ठिकाणी मांसाची विक्री केली जाते. सत्ता मिळेपर्यंत आई आणि सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या आईला कशी खाऊ ह्याची नीती बाळगणारे, कुटील डाव खेळणारे लोक आज आपल्या ह्या देशामध्ये दुर्दैवाने जन्माला आले आहेत. त्यांना माती मोल करण्यासाठी, त्या भूमीत गाडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो अधिकार दिलेला आहे तो मताचा अधिकार दिलेला आहे. आपापसातले मतभेद, आपापसातले वर्णभेद, आपापसातले भावबंदकी ही बाजूला ठेवून मशालीला मतदान करा, हाताला मतदान करा आणि त्या ठिकाणी तुतारीला मतदान करा. उमेदवार कोण आहे हे पाहू नका. मराठी माणसं त्यांनी आपल्या हाताशी धरून त्यांनाही उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, कारण आपण मराठीचे स्वाभिमानी आणि लढवय्ये असल्यामुळे मतामध्ये विभागणी करण्याचं काम सुपारी देऊन आज ते करतायत. सुपारी घेणारे कोण आहेत हे आपल्याला माहिती आहे, याचा विचार करा आई आणि बंधू आणि भावानो, आणि लढा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.